14 जुलै रोजी जालना जिल्ह्यातील परतूर तालुका येथे वंचित बहुजन आघाडीची परतूर येथील शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली. या बैठकीसाठी राज्याचे उपाध्यक्ष नागोरावजी पांचाळ, मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, जालना जिल्ह्याचे निरीक्षक जितेंद्र शिरसाट, जालना जिल्ह्याचे कार्याध्यक्ष परमेश्वर खरात, जालना जिल्ह्याचे उपाध्यक्ष रोहन वाघमारे, परतूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष रवींद्र भदरगे, शहर अध्यक्ष राहुल नाटकर, आदिवासी समन्वय समितीचे ॲडव्होकेट सुरेश काळे, प्रशांत वाकळे, प्रदीप साळवे, स्वप्नील पहाडे, अमोल जाधव, राजू गोटे, गौतम कोळे, शुभम साळवे व तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष नागोजीराव पांचाळ यांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला दिली आहे.
येणाऱ्या विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जी रणनीती आखण्यात आलेली आहे की डोर टू डोर जाऊन वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक मतदाराशी संपर्क साधण्याचं काम या मीटिंगमध्ये नियोजनाचं झालेलं आहे. त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ही पुन्हा ताकदीनं, नव्या भरारीनं उभी राहणार आहे, लढणार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी राज्याच्या कार्यकारिणीमध्ये मिटिंग घेऊन असे आदेश दिलेले आहेत की स्थानिक पातळीवर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्याशी, कार्यकारिणीशी संपर्क करणं चालू आहे. आधीच झालेली बांधणी आहे, राहिलेली बांधणी करणे आणि येणारी विधानसभा ही ताकदीनं लढण्याचा प्रयत्न, ताकदीनं लढण्याची तयारी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सातत्यानं चर्चेमध्ये जाणारा जो युतीचा विषय आहे, या युतीच्या विषयामध्ये महाविकास आघाडी असो किंवा आहेत, ते आज सूर्यप्रकाशित स्वच्छ झालेलं आहे की काँग्रेसच भाजपची ए आणि बी टीम, सी टीम सगळी तीच आहेत आणि वंचित बहुजन आघाडी आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी विधानसभेला मैदानात उतरत आहे. जे सोबत येतील त्यांना घेऊन, नाही आले त्यांना सोडून येणारी विधानसभा ताकदीने लढण्याचा निर्णय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून घेत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.